Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
कसबा येथील शेतकऱ्याचा राजा म्हणून ओळखला जाणाऱ्या कसबा गणपतीला शुक्रवारी शहाळ्यांची आरास करण्यात आली. भक्तांनी देवाच्या चरणी शहाळी आणून दिली आहेत, त्याची आरास शुक्रवारी करण्यात आली. शनिवारी सायंकाळी गणपतीचे अध्यक्ष गुरुशांत मोकाशी यांनी सपत्नीक महाआरती केली. यावेळी ट्रस्ट अध्यक्ष सोमनाथ भोगडे, उपाध्यक्ष प्रकाश वाले, केदार मेंगाणे, मल्लीनाथ खुने, मल्लीनाथ मसरे, सुधीर थोबडे, शिवानंद कोळकूर, रामचंद्र जोशी, शशिकांत बिराजदार, आनंद मुस्तारे, उत्सव अध्यक्ष गुरुशांत मोकाशी आदींसह ट्रस्टी उपस्थित होते. शनिवारी सायंकाळी प्रसाद म्हणून शहाळे दिले जातील व काही शहाळे शासकीय रुग्णालय व अनाथ आश्रम येथील नागरिकांना व अनाथ मुलांना वाटप करण्यात येणार.
या ठिकाणी सजावट करण्यात आलेली आहेत व सर्व भक्तांकडून या ठिकाणी शहाळ जे गणपती बाप्पा चरणी नैवेद्य म्हणून या ठिकाणी अर्पण केलेले आहेत, त्याच आपण त्या शहाळाचा आपण आज एक मोठा आरास या ठिकाणी गणपतीच्या गाभारापासून ते मंदिरात सजावट असं एक विद्युत रोषणाईने आपण या ठिकाणी केलेला आहे. तरी सदभक्तांनी व गणेश भक्तांनी या ठिकाणी आज सायंकाळी 7 वाजता महाआरतीचे आयोजित केलेले आहेत. तर या महाआरतीला उपस्थित राहून गणेश भक्तांनी लाभ घ्यावा व शहाळ महोत्सवाचा आज आणि उद्या ह्या 2 दिवसीय चा महोत्सवाचा कार्यक्रम असून त्या सर्व भक्तांनी ह्या शहाळ महोत्सवाचा लाभ घ्यावा.